नमस्कार मैत्रिणींनो, आज एका खूप महत्त्वाच्या आणि नाजूक विषयावर आपल्याला बोलायचं आहे, ज्याच्यावर आपण सहसा इतकं खुलून बोलत नाही. तो विषय आहे सासू सुनेच्या चुगल्या का करते. खरं सांगायचं तर हे शीर्षक वाचून किंवा ऐकून तुमच्यापैकी अनेकींच्या मनात लगेच एक नाही दोन तीन उदाहरणं उभी राहिली असतील. काहींना राग आला असेल, काहींना वाईट वाटलं असेल आणि काहींना वाटलं असेल की हे चित्र तर अगदी घराघरातलं आहे. आपल्या समाजात सासूसून म्हटलं की भांडण, वाद आणि चुगल्या हे समीकरण इतकं पक्कं बसलं आहे की या नात्याकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोनच नकारात्मक झाला आहे. पण आपण कधी शांतपणे विचार केला आहे का की हे असं का होतं? या मागचं नेमकं काय कारण आहे? तुम्ही म्हणाल, कारण काय असणार, सासूला सून आवडत नाही म्हणून ती करते. पण हे इतकं साधं नाहीये. चुगल्या करणं म्हणजे लोकांमध्ये सुनेबद्दल नकारात्मक गोष्टी सांगणं, तिच्या चुका काढणं, तिची कमी काढणं हे फक्त दुसऱ्याला त्रास देण्यासाठीच केलं जातं असं नाही. मानसशास्त्र सांगतं की यामागे त्या सासूबाईच्या स्वतःच्या काही भावनिक गरजा, असुरक्षितता आणि भीती दडलेली असते. आज आपल्याला फक्त तक्रार करायची नाहीये, फक्त सुनेच्या दृष्टिकोनातून किंवा सासूच्या दृष्टिकोनातून गोष्टी पाहायच्या नाहीत, तर एका तिसऱ्या तटस्थ दृष्टिकोनातून या परिस्थितीचा अभ्यास करायचा आहे. आपल्याला यामागची खरी मानसशास्त्रीय कारणं समजून घ्यायची आहेत, कारण एकदा कारण कळलं ना की त्यावरचा उपाय शोधणं थोडं सोपं होतं. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण मला खात्री आहे की ही कारणं समजून घेतल्यावर तुम्हाला तुमच्या सासूसून नात्याकडे पाहण्याची एक नवी आणि सकारात्मक दिशा मिळेल. आणि म्हणूनच आज मी तुमच्यासमोर थेट अभ्यासपूर्ण आणि मानसशास्त्रावर आधारित अशी सात ठोस कारणं मांडणार आहे, ज्यामुळे सासू सुनेच्या चुगल्या करते ही कारणं समजून घेतल्यावर तुमच्या मनातल्या अनेक प्रश्नाची उत्तरं मिळतील. तुम्हाला या गुंतागुंतीच्या नात्याची उकल करता येईल. तर तयार आहात ना? चला वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या पहिल्या कारणापासून. आपलं पहिलं कारण पाहूया, जे सर्वात खोलवर रुजलेलं आहे, ते म्हणजे असुरक्षिततेची भावना. तुम्ही थोडं शांतपणे विचार करा. एका आईने तिच्या मुलाला जन्म दिला, त्याला वाढवलं, लहानपणापासून प्रत्येक गोष्टीत तिचं स्थान नंबर वन होतं. तो मुलगा तिला सोडून कुणाकडेही जास्त लक्ष देत नव्हता. आणि आता लग्नानंतर अचानक एक नवीन व्यक्ती म्हणजे सून त्यांच्या आयुष्यात येते आणि आईचं ते स्थान नकळतपणे दुसरं बनतं. मुलाचं सगळ्यात जास्त प्रेम, सगळ्यात जास्त लक्ष आणि सगळ्यात जास्त वेळ आता सुनेला मिळायला लागतो. या बदलामुळे सासूबाईंना एक तीव्र असुरक्षितता जाणवते. त्यांना वाटतं की माझं महत्त्व कमी होतंय, आता मला घरात कोणी विचारणार नाही. ही भीती खूप खरी आणि भावनिक असते. मग या भीतीने त्या काय करतात, त्या स्वतःचं महत्त्व सिद्ध करण्याचा प्रयत्न करतात. त्यासाठी मग त्या सुनेच्या अगदी बारीक चुका शोधून काढतात आणि लोकांना सांगतात की मीच किती चांगली आहे, मीच किती व्यवस्थित आहे आणि ही सून माझ्या मुलाला कशी बिघडवते. लोकांना या चुगल्या सांगणं म्हणजे एक प्रकारे त्या स्वतःला सांगत असतात की मी अजूनही महत्वाची आहे, माझ्या मुलाला माझी अजूनही गरज आहे. त्यामुळे या चुगल्यांकडे फक्त दोष म्हणून न पाहता त्यांच्या मनात दडलेली ही भावनिक गरज म्हणून पाहिलं पाहिजे. या असुरक्षिततेतूनच जन्म घेतं आपलं दुसरं कारण, ते म्हणजे नियंत्रण सुटल्याची भीती. प्रत्येक गृहिणीने आपलं घर, आपली व्यवस्था, स्वयंपाकघरातले नियम, सणावाराच्या पद्धती, कपाटातल्या वस्तूंची जागा हे सगळं वर्षानुवर्षे जपलेलं असतं. हे तिचं साम्राज्य असतं. पण जेव्हा सून घरात येते तेव्हा ती तिच्या माहेरचे विचार, तिच्या कामाच्या पद्धती, तिचा एक वेगळा नियम घेऊन येते. सासूबाईंना लगेच वाटू लागतं की माझ्या घराचे नियम आता बदलत आहे, माझा ताबा सुटतोय. तिला वाटतं की आता तिचा शब्द घरात चालणार नाही. हे नियंत्रण टिकवून ठेवण्यासाठी त्या नकळतपणे सुनेला चुकीचे ठरवण्याचा प्रयत्न करतात. त्या इतरांना सांगतात की या मुलीला काहीच नीट जमत नाही, घरात सगळं माझ्या मनाप्रमाणे होत नाहीये, मला सगळं बघावं लागतं. लोकांना हे सांगून त्या स्वतःच्या मनातल्या भीतीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करतात. या चुगल्या म्हणजे एक प्रकारे सासूबाईंचा पॉवर गेम असतो, जिथे त्या लोकांमध्ये तरी स्वतःचं वर्चस्व, स्वतःचा ताबा कायम आहे हे सिद्ध करू पाहतात. त्यांना वाटतं की सून चांगली नाही हे सिद्ध झालं तर घरातील जुनी व्यवस्था कायम राहील. आता आपण तिसऱ्या आणि खूप महत्त्वाच्या कारणाकडे वळूया, ते म्हणजे अपूर्ण भावनिक गरजा. तुम्ही विचार करा, अनेक वर्षाच्या संसारानंतर अनेक आयांना त्यांच्या स्वतःच्या नवऱ्याकडून, त्यांच्या इतर मुलांकडून किंवा कुटुंबाकडून हवं असलेलं भावनिक प्रेम, आदर आणि लक्ष मिळालेलं नसतं. त्यांची भावनिक टाकी एक प्रकारे रिकामीच असते. त्यांना हवी असलेली भावनिक जोड मिळाली नसते. अशा वेळी सून घरात येते आणि सगळेजण तिच्यावर प्रेम दाखवू लागतात, तिला महत्त्व देऊ लागतात. तेव्हा सासूबाईंना वाटू शकतं की मला दुर्लक्षित केलं जात आहे आणि त्या अधिक भावनिकरित्या एकट्या पडतात. मग त्या काय करतात, त्या इतरांना सुनेबद्दल नकारात्मक गोष्टी सांगतात. त्यामागे त्यांचा हेतू सहानुभूती मिळवणं हा असतो. जेव्हा लोक त्यांच्या बाजूने बोलतात, अहो बिचारी सासू, सुनेमुळे तिला किती त्रास होतोय किंवा ती किती चांगली आहे असं म्हणतात, तेव्हा त्यांना तात्पुरता भावनिक आधार मिळतो. ही चुगली त्यांची भावनिक भूक भागवण्याचं, इतरांकडून मी महत्वाचे आहे हे सिद्ध करून घेण्याचं एक चुकीचं माध्यम बनून जाते. आणि यातूनच पुढे येतं आपलं चौथं कारण, ते म्हणजे सुनेला कमी लेखण्याची स्पर्धा. सासू आणि सून दोघेही एकाच पुरुषाच्या आयुष्यातल्या दोन महत्त्वाच्या स्त्रिया असतात, आई आणि पत्नी. काही वेळा सासूबाई सुनेला आपली प्रतिस्पर्धी समजू लागतात. ही भावना विशेषतः तेव्हा वाढते जेव्हा सासू आणि मुलाचं नातं अतिशय घट्ट असतं आणि मुलगा पत्नीच्या जवळ गेल्यामुळे सासूला ईर्ष्या वाटू लागते. त्यांना वाटतं की माझ्या मुलावर फक्त माझाच हक्क आहे. मग ही स्पर्धा सुरू होते. या स्पर्धेतून टिकून राहण्यासाठी सासूबाई काय करतात, तर सुनेला लोकांमध्ये कमी लेखण्याचा प्रयत्न करतात. तिच्या अगदी लहान चुका शोधतात, तिच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह लावतात आणि त्या गोष्टींना मोठं स्वरूप देऊन इतरांना सांगतात, ही चांगली नाही, म्हणून मीच अजूनही महत्वाची आहे आणि मीच योग्य आहे, हे समीकरण त्यांना या चुगल्यांमधून सिद्ध करायचं असतं. ही स्पर्धा म्हणजे खरं तर मुलाच्या प्रेमावर आणि घरातल्या स्थानावरचा अधिकार सिद्ध करण्याचा प्रयत्न असतो. चला पुढे पाहूया. आपलं पाचवं कारण खूप सहज आणि सोपं आहे, ते म्हणजे सवयीची तक्रार करण्याची पद्धत. तुम्ही तुमच्या आजूबाजूला अशी काही माणसं पाहिली असतील ज्यांच्या स्वभावातच तक्रार करण्याची सवय खोलवर रुजलेली असते. त्यांना प्रत्येक गोष्टीत काहीतरी कमी काढायची, कोणाबद्दल तरी बोलण्याची एक सवय लागलेली असते. त्यांच्या आयुष्यात सगळं व्यवस्थित असेल तरीही त्यांना दुसऱ्यांबद्दल बोलल्याशिवाय चैन पडत नाही. अशा व्यक्तीसाठी घरात सून आल्यावर तिच्यातही चुका शोधणं आणि इतरांना सांगणं हा त्यांच्या रोजच्या संभाषणाचा एक भाग बनून जातो. यामध्ये त्यांचा काही मोठा वाईट हेतू नसतो. त्यांना खरंच वाटत नसतं की यामुळे सुनेला किती त्रास होईल. त्यांना फक्त बोलण्यासाठी एक विषय मिळतो. त्यांना वाटतं दोन चार गोष्टी सांगितल्याने काय फरक पडतो. पण या सवयीच्या तक्रारीमुळे, ज्याला आपण चुगल्या म्हणतो, सुनेच्या आत्मविश्वासावर आणि घरातल्या शांततेवर नकळतपणे खूप मोठा परिणाम होतो. ही केवळ एक नकारात्मक सवय असते जी घरातला आनंद हिरावून घेते. आणि या सवयीच्या पुढे आपलं सहावं कारण खूप भावनिक आहे, ते म्हणजे मुलाला सुनेपासून वाचवण्याची भावना. सासूबाईंसाठी त्यांचा मुलगा कितीही मोठा झाला तरी तो कायम लहानच असतो. भले तो चाळीस वर्षाचा असो, त्याच्या मनात त्याला संरक्षित ठेवण्याची भावना कायम असते. त्यांना नेहमी वाटतं की त्यांच्या मुलासाठी काय चांगलं आहे आणि काय वाईट. जेव्हा सून घरात येते तेव्हा सासूला अनेकदा वाटतं की ही सून मुलाला त्यांच्या आईपासून दूर नेत आहे, त्याला बदलत आहे, त्याच्यावर चुकीचे संस्कार करत आहे किंवा त्याला तिच्या मनासारखं वागण्यास भाग पाडत आहे. शिक्षणाच्या तीव्र भावनेतून त्या मग इतरांना सांगतात की माझा मुलगा तर खूप चांगला आहे, पण ही मुलगी त्याला माझ्यापासून तोडतीये किंवा ती त्याला बिघडवते. या चुगल्या म्हणजे खरं तर मुलाला सुनेच्या वाईट प्रभावापासून वाचवण्याचा त्यांचा एक केविलवाणा प्रयत्न असतो. यामागची भावना प्रेम आणि काळजीची असली तरी त्यांची अभिव्यक्ती चुगल्यांमध्ये झाल्यामुळे नात्यात दुरावा येतो. आणि आता आपलं सातवं आणि शेवटचं कारण ते म्हणजे बदलाचा स्वीकार करण्यात अडचण. तुम्ही सांगा, आयुष्यात बदल स्वीकारणं अनेकांना खूप कठीण जात नाही का? सासूबाईंनी अनेक वर्ष एका ठराविक पद्धतीने, ठराविक नियमानुसार आपला संसार चालवलेला असतो. स्वयंपाकघरापासून ते आर्थिक व्यवस्थानापर्यंत सगळ्या गोष्टी त्यांच्या सवयीच्या झालेल्या असतात. पण जेव्हा सून लग्न होऊन घरात येते तेव्हा घराच्या रचनेत, नियमामध्ये आणि विचारांमध्ये मोठा बदल होतो. सासूबाईंना हा बदल लगेच स्वीकारायला जमत नाही. त्यांना जुन्याच गोष्टी, त्यांच्याच पद्धती चांगल्या वाटतात. त्यांना वाटतं की नवीन पद्धतीमुळे सगळं बिघडत आहे. मग त्या काय करतात, त्या इतरांना सांगतात की आमच्या वेळी असं नव्हतं, आत्ताची पिढी नीट वागत नाही किंवा ही मुलगी जुन्या चालीरीती पाळत नाही. या बोलण्यामधून त्या बदलांना विरोध करत असतात. हा बदलाचा स्वीकार न करू शकल्याने त्यांच्या मनात जो ताण, स्ट्रेस तयार होतो, तो ताण त्या इतरांशी बोलून कमी करण्याचा प्रयत्न करतात.
आणि हे साधे बोलणं हळू चुगल्यांमध्ये रूपांतरित होतं. म्हणजे बदलांना स्वीकारण्यास असमर्थ ठरल्यामुळे आलेलं वैफल्य असतं, जे चुगल्यांच्या माध्यमातून बाहेर पडतं. तर ही होती आपली सात कारणं. या सगळ्या कारणाचा अभ्यास केल्यावर एक गोष्ट लक्षात येते की या चुगल्या करण्यामागे सासूचा हेतू अनेकदा सुनेला त्रास देणं हा नसतो, तर स्वतःच्या भावनिक गरजा पूर्ण करणं आणि असुरक्षितता कमी करणं हा असतो. आणि इथे सुनेची आणि मुलाची भूमिका सुरू होते. नातं सुधारायचं असेल तर या कारणावर काम करा. सासूबाईंना प्रेम द्या, त्यांना महत्त्व द्या, त्यांच्या अनुभवांचा आदर करा. त्यांना विचारा की आई, तू किती महत्वाची आहेस हे मला माहीत आहे. घरातल्या कोणत्या गोष्टी तुला नियंत्रण हवं आहे ते स्पष्ट सांग. ज्या दिवशी तुम्ही सासूबाईंच्या मनातील असुरक्षितता, प्रेमाची भूक आणि नियंत्रणाची इच्छा ओळखाल, त्या दिवशी तुम्ही या चुगल्या करण्याच्या सवयीवर नक्कीच नियंत्रण मिळवू शकता. हे नातं गुंतागुंतीचं आहे, पण प्रेम, संवाद आणि समजूतदारपणा याने कोणतंही नातं सुंदर करता येतं. मला खात्री आहे या सात कारणामुळे तुम्हाला खूप स्पष्टता मिळाली असेल. तुम्हाला हा विषय कसा वाटला, तुमचे अनुभव काय आहेत हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया लवकरच पुढच्या विषयावर. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.